हॅलो फ्रेंड, आज मी तुमच्यासोबत बालमानसशास्त्र व अध्यापन शास्त्रामधले जे I M P P Y क्यूमध्ये कोणते टॉपिक विचारण्यात येत असते आणि आपण ह्या उरलेल्या दिवसामध्ये आपण तीसपैकी पंचवीस या सव्वीस सत्तावीस अठ म्हणजे मार्क्स कसे मिळवता येईल हे तुमच्यासाठी मी व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि समोर जाण्याच्या आधी मी तुम्हाला सांगू इच्छितो, जर आपल्याला पी वाय क्यू बघायच्या, पी वाय क्यू ब मध्ये कोणते टॉपिक विचारण्यात येत आलेले आहे त्याच्यावर भर द्यायचा आणि त्याच्यानुसारच आपल्याला अभ्यास करायचा आहे. आता अभ्यासाची पद्धत आणि कोणते टॉपिक विचारण्यात येत आहे, काय वाचायला पाहिजे, काय वाचू नये बालमानसशास्त्रामध्ये आणि आपल्याला फुलपैकी फुल मार्क्स कसे मिळवता येईल हे तर्क आपल्याला स्वतःमध्ये यायला हवी. आता बघा, मी ते पी वाय क्यूमधून टॉपिक काढलेले आहे, तुमच्यासाठी खूप हेल्पफुल टॉपिक आहे. आणि जर हेच आपण टॉपिक जर वारंवार रीड केलं की वारंवार तेच आपण वाचत राहिलं तर खरंच ते आपल्याला पेपरामध्ये जर कधी तो प्रश्न आला तर आपल्याला सॉल्व करता येईल. अशा पद्धतीनं मी हा बालमानसशास्त्राचे टॉपिक घेऊन आलेले आहे. आता बालमानसशास्त्रामध्ये कोणते टॉपिकवर जास्त फोकस केलेला आहे, कोणते टॉपिक विचारण्यात आलेले आहे, तर बघा, एक आहे मानसशास्त्राचे योगदान. मानसशास्त्राचे योगदानवर सुद्धा वारंवार प्रश्न विचारण्यात येत असते. अजून बालमानसशास्त्र, शैक्षणिक मानसशास्त्रावर सुद्धा विचारण्यात येत असते. अध्ययन व अध्यापन वर सुद्धा विचारण्यात येत असते. शैक्षणिक उत्पत्त्या, शैक्षणिक उत्पत्त्या सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की कधीकधी त्याच्यावर एक दोन या चार पाच प्रश्न तरी विचारण्यात येत असते. अनुवंश व परिस्थिती हा सुद्धा एक टॉपिक आहे. संवेदना व अवबोध हा सुद्धा एक टॉपिक आहे. संबोध व प्रतिमा हा सुद्धा एक टॉपिक आहे. कल्पना व विचार हा एक टॉपिक आहे. आणि स्मरण व विस्मरण आणि अवधान व अभिरुची, इतके आपण जे मी अकरा टॉपिक सांगितलेले आहे, जर आपण अकरा सुद्धा टॉपिक जर कव्हर केलं आणि जर वारंवार रीड केलं ना, आपण त्या टॉपिकमध्ये काय विचारण्यात येत असते आणि काय कोणता टॉपिकवर आपल्याला भर द्यायचा आहे, जर आपल्याला हे जर आपल्याला माहीत असलं तर खरंच बालमाश मानसशास्त्रामध्ये तीसपैकी तीस मार्कसुद्धा घेऊ शकतो.
घेणार नाही असं आपण हरकत असा विचारच करायचा नाही. जर आपण व्यवस्थित जर योग्य पद्धतीने अभ्यास केलं तर खरंच. आणि इतकी आता हे बालमानसशास्त्राची माझ्याकडे पुस्तक आहे विजय शेळके सरांची, ते पूर्णच असं असं नाही का पूर्णच रीड करायला पाहिजे बा, म्हणजे कोणते कोणते टॉपिकवर प्रश्न विचारण्यात येत आहे याच्यावर आपल्याला फोकस करायचा आहे आणि त्याच्यानुसारच आपल्याला अभ्यास करायचा आहे. इतके जर आपण कव्हर केलं तर बालमानसशास्त्र खरंच आपल्याला तीसपैकी तीस मार्क खरंच आपल्याला मिळू शकते. आणि जर तुम्हाला मित्रमैत्रिणींनो जर आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि गरजू व्यक्तींना शेअर करायला विसरू नका. आणि हा मित्रमैत्रिणींनो जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मोटिवेशन मिळते कोणताही कंटेंट बनवण्यासाठी. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत. तुम्ही खरंच अजून मी मराठीचे खरंच काय सोडायला पाहिजे ना काय वाचायला पाहिजे, मॅथ्सचे सुद्धा काय वाचायला पाहिजे याच्यावर मी एक एक टॉ म्हणजे व्हिडिओ बनवणार आहे. आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा की ताई कशावर व्हिडिओ बनवल्या पाहिजे. तुमचे जर जास्त कमेंट्स जर येत असेल तर त्याच्यावर मी खरंच बनवणार. आणि जर चला आज इतकंच, चला ठीक आहे, आज बाय. आणि खरंच दिवाळीचे खरंच कोणाला कामं असतील तर दिवाळीचे कामं करून बी जर तुम्हाला जर वेळ मिळत असेल किंवा वेळ मिळत नसेल तर पी वाय क्यू बघा आणि पी वाय क्यूनुसारच अभ्यास करा. जर एक दोन बी तास केला दिवाळीमध्ये तरी आपल्याला खरंच सफिशियंट होते. आणि नंतर जो वेळ मिळते खाली वेळात, त्या खाली वेळात आपल्याला जास्तीत जास्त तास कसं मिळवता येईल आणि अभ्यास माझा कसा कव्हर होईल याच्यावर आपल्याला लक्ष द्यायचं आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत, तेव्हापर्यंत आपली काळजी घ्या. आणि चला टी ई टीच्या तेवीस नोव्हेंबरला पेपर आहे, तर पेपराच्या पॅ पेपर पॅटर्ननुसार अभ्यास करा. चला बाय.